सध्या आपण इयत्ता पहिलीच्या मुलांना तीन सोप्या पद्धतीनं वजाबाकी कशी करायची हे शिकवत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण ह्या काड्या आहेत, काड्यांच्या मदतीनं ही वजाबाकी कशी करायची हे शिकलोत. त्यानंतर पुढे मोजून म्हणजे हे चौदापासून सतरापर्यंत पुढे मोजून वजाबाकी कशी करायची हे शिकलोत. या व्हिडिओमध्ये आपण ह्या नोटा वापरून नोटांच्या साहाय्यानं ही वजाबाकी कशी करायची हे अगदी डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. तिसरी पद्धत आहे वजाबाकी करण्याची, नोटा वापरून वजाबाकी करणे. इथं गणित आहे आपलं सतरा वजा चौदा, मगाशीच गणित आहे, फक्त आता तिसऱ्या पद्धतीनं करतोय. मग इथे सतरा नोटांच्या साहाय्यानं काय करणार आपण, सतरा रुपये काढणार. मी सतरा रुपये काढते, हे दहा आणि वरचे काढूयात अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. जेव्हा मुलांना तुम्ही अकरा या अंकापासून जेव्हा अकरा या अंकापासून शिकवायला सुरुवात करताय तेव्हापासूनच मुलांना अशा पद्धतीनं नोटा काढायला शिकवायची तुम्ही सुरुवात करा. मग आता ह्या सतरामधून हे चौदा रुपये आपण कमी करूयात. मी कमी करते, बघा बघा इकडं हे दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. सतरामधून हे चौदा रुपये मी घालवले, कमी केले. आपल्याकडे किती रुपये राहिले? एक, दोन आणि तीन. आपलं उत्तर आलं तीन. अशा पद्धतीनं नोटांच्या साह्याने देखील तुम्ही गणित घेऊ शकता. आता काही जणांना प्रश्न पडू शकतो, आता इथं सात रुपये सुट्टे होते, दहा रुपये बंदी होते, आपण सतरा वजा चौदा सहज केलं किंवा सतरा वजा पंधराही सहज करू शकतो. पण इथं जर असं दिलं असेल की सतरा वजा नऊ दिलं असेल तर कसं करणार? आता हे आपल्याजवळ सतरा रुपये आहेत, मग सतरामधून किती घालवायचेत? नऊ पाहिजेत. हे नऊ आपल्याला सुट्टे पाहिजेत. मग आपल्याकडे सुट्टे आहेत का? तर नाही. जेव्हा हातच्याची वजाबाकी करायचा व्हिडिओ घेईल तेव्हा दशक कसा सुट्टा करायचा हे मी दाखवणारच आहे, परंतु आता थोडक्यात दशक कसा सुट्टा करायचा हे मी दाखवते. त्यापूर्वी मी दशक कसा तयार केला होता याचाही व्हिडिओ बनवला होता. इथं मी दाखवते की हा दशक कसा तयार झाला. जेव्हा हे सुट्टे दहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, जेव्हा हे सुट्टे दहा एकत्र करतो, एकत्र बांधतो, एकत्र ठेव ठेवतो तेव्हा तयार होतो एक दशक. त्या पद्धतीनं हा एक दशक तयार झालेला आहे व हे पुढचे सुट्टे सात आहेत. आता आपल्याला सुट्टे नऊ घालवायचे, परंतु आपल्याकडे सुट्टे सातच आहेत, म्हणून आपण काय करणार आहोत तर हा दशक सुट्टा करून घेणार आहोत. हा दशक बाजूला काढून हे सुट्टे दहा घेतले. आता सतरामधून नऊ घालवायला आपल्याला काहीच अडचण नाही. हे सुट्टे दहा घेतले म्हणजे आपल्या वस्तू आपल्या किमतीमध्ये फरक झाला का? तर नाही. हे सुद्धा सतराच रुपये आहेत. बघा आपण मोजूयात एकदा, सतरा रुपये आहेत का सुट्टे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. हे सतरा रुपये आहेत आपल्याकडे. आता ह्या सतरामधून सुट्टे नऊ काढायला काय अडचण आहे का? काहीच नाही. आपण हा दशक सुट्टा करून हे सुट्टे दहा रुपये घेतलेत. आता नऊ बाजूला काढूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. मग आपल्याकडे शिल्लक किती राहिले बघू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. अशा पद्धतीनं आपलं उत्तर आलं आठ. तुम्ही नोटांच्या साह्यानं ह्या दोन्ही पद्धतीनं अशी गणितं सोडून घ्या. ह्या नोटांच्या साह्यानं गणितं सोडवण्याचा फायदा काय होतो, मुलांना आपण गणित शिकवतोयच का? का तर मुलांना व्यवहार ज्ञान समजावं. जेव्हा मूल बाजारात जातं, दुकानात जातं, त्याला समजावं की नक्की दहा रुपये किती असतात, दुकानात साखर किती रुपयाला आहे, शंभर रुपये दिले तर साखर घेऊन किती रुपये माघारी आले पाहिजेत. त्याच्यासाठीच ही आपण गणितं शिकवतोय ना. त्यामुळे सुरुवातीपासूनच तुम्ही जर असं नोटांच्या साह्यानं गणितं शिकवली तर मुलांचं व्यवहार ज्ञान परफेक्ट लक्षात राहणार आहे. आता शाळेमध्ये आपल्या भरपूर विद्यार्थी असतात आणि प्रत्येक वेळेस शक्य नाही की ह्या नोटा असतील. याच्यासाठी आम्ही एक आयडिया केलेली आहे बघा. ह्या आता आपल्याला शासनाने दिलेल्या नोटा आहेत, परंतु आम्ही काय केलेलं आहे बघा, अशा पद्धतीनं छापडीच्या आपल्याकडे जे दुकानात छापडी असते ना, छापडीच्या आम्ही अशा दहा दहा रुपयाच्या नोटा तयार केलेल्या आहेत सेम साईजच्या, आणि एक रुपयाच्या देखील अशा नोटा तयार केलेल्या आहेत. तुम्ही देखील मुलांना काय करा, दहा रुपयाच्या अशा नोटा घरनं तयार करून आणायला सांगा किंवा तुम्ही स्वतः बसून शाळेत अशा तयार करा. एक रुपयाच्या नोटा अशा तयार करा. आणि ही अशी जी गणितं आहेत, जेव्हा आपण अंक ओळख करून देताना सोडवतोय, ही गणितं मुलांना अशा नोटा तयार करून सोडवायला सांगा. आम्ही बघा, हे बघा, एवढ्या आमच्याकडे आमच्या मुलांनी नोटा सगळ्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही देखील अशा करून घ्या आणि गणितं सोडवा. पण सगळ्यात महत्त्वाचं, एक तर तुम्ही नोटांची पद्धत वापरा, पुढं मोजून वापरा किंवा काड्यांच्या साह्यानं वापरा. मुलांना जी पद्धत सोपी जाईल ती पद्धत तुम्ही वापरा. पण ह्या तिन्ही पद्धतीनं जर समजून दिलं तर मुलांचं नोटांमुळे सोडवल्यामुळे काय होईल, मुलांचं व्यवहार ज्ञान चांगलं होईल, पुढं मोजून केल्यानंतर स्पर्धा परीक्षेला फायदा होईल. आणि काड्यांच्या मदतीनं वीस अंक शिकून होईपर्यंत काड्यांच्या मदतीनं जर घेतलं तर याचा फायदा काय होणार, तर मुलांचं पुन्हा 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 अंक मोजून सर्व अंक व्यवस्थित लक्षात राहणार. पद्धतीनं आज आपण वजाबाकीची गणितं सोडवण्याच्या तीन पद्धती, एक काड्यांच्या साह्यानं गणितं सोडवणे, दुसरी पुढं मोजून वजाबाकी करणे आणि तिसरी नोटांच्या साह्यानं वजाबाकी करणे. ही गणितं आपण पाहिली आणि ती मला वाटते तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलीही असतील. जर समजा त्यातूनही तुमच्या नाही लक्षात आलं तर मला कमेंट करून कळवा, मी आणखी विस्तृत पद्धतीने वजाबाकीची गणितं कशी सोडवायची हे तुम्हाला सांगेन. आणि आणखी एक, मी जो घरचा अभ्यास पाठवत आहे त्याच्यामध्ये ज्या मी पंचवीस ते तीस कृती देते त्यातली कोणतीही कृती करताना तुम्हाला अडचण येत असेल किंवा समजत नसेल की कशी करायची तर मला कमेंट करून कळवा, मी त्याचाही व्हिडिओ बनवून अपलोड करेल. तोपर्यंत तुम्ही दिलेल्या रोजच्या घरच्या अभ्यासातला ह्या सर्व वजाबाकीच्या गणितांचा व्यवस्थित सराव करा आणि ही गणितं तीन पद्धतीने कशी सोडवायची हे मला वाटते तुम्हाला अगदी छान समजले. असाच रोजचा अभ्यास करत राहा. धन्यवाद.